आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्रामध्ये जे नवीन नवीन उद्योग येतात आहे, या उद्योगामध्ये स्किल्ड मॅनपॉवर उपलब्ध करण्यासाठी आपण एक नवीन डिपार्टमेंट स्थापन करण्याची आवश्यकता आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी याला सकारात्मक प्रतिसाद देखील दिलेला आहे. Chief Minister's Employment and Training Department हे नव्यानं स्थापन व्हावं अशा दृष्टीनं आम्ही साहेबांना विनंती केलेली आहे. आणि या डिपार्टमेंटमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना आम्ही सांगितलं की या डिपार्टमेंटमध्ये लेबर डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, स्किल डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचे सेक्रेटरी, काही लोकप्रतिनिधी आणि काही उद्योग जगतामधली लोक देखील आपण त्याच्यामध्ये घ्यावी. जसं हनुमंतराव गायकवाड साहेबांसारखा बीव्हीजीचा एक मराठी उद्योजक, त्यांनी मोठ्या प्रमाणावर उद्योगधंद्यामध्ये प्रगती केलेली आहे, असंख्य लोकांना रोजगार देखील त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे.